नमस्कार मंडळी, आजचा जो व्हिडिओ असणार आहे तर तो कुठली रेसिपी वगैरे नाही आहे, पण वूड फूड्स जे असतं किंवा मग कवट म्हटलं जातं त्याला महाराष्ट्रामध्ये, तर त्याच्या संदर्भातला एक छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. कवटला मधोमध फोडण्यासाठी जे आहे ना अशा प्रकारे टॅप करायचं, म्हणजे ते मधोमध फुटलं जातं. त्यानंतर जे आहे ना तर मी ही जी आहे ना दुसऱ्याचीच रील्स पाहिलेली आहे आणि त्यानुसार जे आहे ना कवटचे तुम्हाला रिव्ह्यू देणार आहे. तर कवट जे छान असं फोडून घेतलं आणि एका भागामध्ये जे आहे ना एक टेबलस्पून जे आहे ना मध घातलेला आहे. त्यानंतर हाफ जे कवट आहे ना त्याचा जो गर असतो तो घातलेला आहे. त्यानंतर थोडंसं मीठ घातले आणि भरपूर सारी साखर घातली. तुम्ही तर गूळ पण घालू शकता. आणि ह्याला छान असं मिक्स करायचं, म्हणजे एकजीव करून घ्यायचं. जेवढं चांगलं एकजीव कराल ना तेवढीच याची टेस्ट जी आहे ना ती अप्रतिम लागते. आणि मी जे आहे ना हे बनवून पाहिलं आणि टेस्ट करून बघितलं तर तुम्हाला मी 100% खात्रीने सांगेन की तुम्ही हे एकदा नक्की बनवून पहा. तुमच्याकडे जर पुदिना असेल ना तर एक पान पुदिन्याचं नक्की घालायला विसरू नका. आणि हा नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.